नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Marathi Top ten चॅनेलवर. आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील क्षेत्रफळानुसार सर्वात मोठे पाच तालुके. चला तर मग सुरुवात करूया. नंबर एक, कराड. पहिल्या क्रमांकावर आहे सातारा जिल्ह्यातील कराड तालुका. सुमारे पंधराशे चौरस किलोमीटर क्षेत्रफळ असलेला हा तालुका कृषी व पाणी पुरवठ्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. नद्यांचे उत्तम जाळं आणि हिरवाईमुळे हा तालुका ओळखला जातो. नंबर दोन, शिरूर. दुसऱ्या स्थानावर आहे पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुका. सुमारे तेराशे चौरस किलोमीटर क्षेत्रफळ असलेला हा तालुका ऊसाच्या शेतीसाठी प्रसिद्ध आहे. औद्योगिक विकासामुळे या तालुक्याला वेगळं महत्त्व प्राप्त झालं आहे. नंबर तीन, अकोट, जिल्हा अकोला. तिसऱ्या स्थानावर आहे विदर्भातील अकोला जिल्ह्यातील अकोट तालुका. सुमारे बाराशे चौरस किलोमीटर क्षेत्रफळ असलेला हा तालुका भात आणि कापूस शेतीसाठी प्रसिद्ध आहे. नंबर चार, नाशिक. चौथ्या क्रमांकावर आहे नाशिक तालुका. सुमारे अकराशे चौरस किलोमीटर क्षेत्रफळ असलेला हा तालुका द्राक्षांचे उत्पादन, औद्योगिक विकास आणि धार्मिक पर्यटनामुळे महत्त्वाचा ठरला आहे. नंबर पाच, सांगोला, जिल्हा सोलापूर. पाचव्या क्रमांकावर आहे सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुका. सुमारे एक हजार चौरस किलोमीटर क्षेत्रफळ असलेल्या या तालुक्याची ओळख दुष्काळी परिस्थिती असूनही प्रगत शेती आणि शेतीपूरक उद्योगामुळे झालेली आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील हे पाच तालुके त्यांच्या क्षेत्रफळानुसार मोठे आहेत, पण त्यांची वैशिष्ट्ये आणि योगदान खूप मोठे आहे. तुम्हाला यापैकी कोणता तालुका सर्वाधिक आवडतो कमेंटमध्ये नक्की कळवा. Marathi Top ten चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच रोचक व्हिडिओसाठी तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.